काय त्रास होता बी पी लो झाले होते पण बरं तिसरा दिवस आहे आंदोलनाचा सरकारने काही संपर्क केला आहे काही संदेश आलाय काही त्यांना कुठं मराठ्यांची गरज सरकारला मराठ्यांची कधीही गरज नाही की पुढे नसणारे त्यांना त्यांना फक्त मराठींच्या मत लागते मराठींचे प्रश्न सोडायचे ते कसाला संपर्क करते ते छगन भुजबळ संघ संपर्क करत दंगली गाडीवा म्हणून जाती जातीत भांगणं लावा म्हणून इकडं संपर्क करतो मराठ्याच्या गावांनी आल्या काढण सांगते सर तिकडे वेळ येतां इकडं नाही आहे मराठ्यांचा प्रश्न स्वराज्य वेळ नाही सारखा शक्यता आहे आम्ही तर आरक्षण जाती जाती दंगली लावायला चर्चा करते थोडा दोघाला येणार काल अमित शहा म्हणाले की आमचं सरकार असताना आम्ही आरक्षण देतो मात्र शरद पवारांचं सरकार आल्यानंतर आरक्षण गायब होऊन जातं तुमचं सरकार आलं झालं तीन वर्ष माझ्या लवकर केसेस केल्यात म्हणा त्यांनी तुमच्या सरकारने आरक्षण तर नाही दिलं गोळ्या घातल्या तुमच्या सरकारने त्या सरकारने घातलं शरद पुण्याच्या महाविकास आघाडीच्या आरक्षणने माहिती आहे आम्हाला तेच पाडे तो वर्गी नेत म्हणा आम्ही शहाला येतो वर्गीचा एकदा दिलं तुम्ही ते घातलं आता तुमचं सरकाराला द्यायचं दहा वर्ष झालं तेच चालू आहे मुलंबार आमच्या अंगाच्या आग व्हायला लागल्या सारखं सारखं ला पाणी पाणीसुद्धा तोंडाच्या माध्यमातून बाहेर पडायला लागलंय ला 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 ला। दुसऱ्या दिवशी या सातव्या दिवशी पुढत असतं इकडे कुठं लक्ष आहे सरकारला द्यायला आनिश्च असायला सरकार काल फडणवीस असं सुद्धा म्हणालेले होते काल कार्यक्रम होता भाजपचा त्यामध्ये ते म्हणाले की मनोज झरंगेंचा सोडा शरद पवार उद्धव ठाकरे नाना पटोले हे तरी ओबीसी आरक्षणातून ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण द्यायला तयार होतील का त्यांचं नाही म्हणणं आहे समजा तुमचं काय म्हणणं आहे तुमचं सांगा ना त्यांचं नाही म्हणणं नाही समजा असं उदाहरण धरून चाल येत नाहीत ते म्हणजे त्याचा अर्थ के तुमचं म्हणणं काय द्यायचं आहे का नाही तोवर नाही का तुमचं तुम्ही म्हणणं सांगा ना ओबीसी नाही आणि बघू तुम्ही हा म्हणून सांगा आणि मराठी तुमच्याकडे मागं उभा राहिले तसे बरा परत तुम्ही हा म्हणून सांगा ना गोवर दोघं वापर करता तुम्ही मराठीचा महाविकास आघाडीवली ओबीसीतून बोलणार नाही तारखनाला थी थी। वले था था ना बोलणार नाही जर महाविकास आघाडीवाले नाही म्हणत असले तुम्ही हा म्हणा मराठीत तुमच्या साथ देते ते नसले म्हणत तर हे म्हणा कुणीतरी हा माना दोघाला घेऊन बरोबर आणि बरोबर करतो ह्यावेळेस आधा बागा तुम्ही दोघा लागेल तुम्ही निवडणुकी उतरणार जर दिलं नाही तर असं म्हणत असताना प्रसाद लाड यांनी टीका केली होती आता ते तुम्हाला एक आवाहन करतायत संघर्षासाठी जर तुम्हाला विधीमंडळा तयार असेल तर तुम्ही या मी त्यासाठी माझ्या आमदारकीचा राजीनामा देतो मी मॅनेज करा मला लाड एकून मला दादा म्हणतो भाऊ म्हणतो आम्ही त्यांना दादा म्हणतो भाऊ म्हणतो लागला मॅनेज करायला केलं दुकानच्या आलं घेतलेच का संस्कार शेवटी फडाफडी जे आलेच का जातीवर खरी जात दिसलीच का तुम्ही राजकीय जात शेवटी नाही वळायचं रक्त तुमचं रे जाती घट नाही वळायचं यार तुमचं रक्त जाती शेवटी फळाफडी मॅनेज करणं आमदार देतो मी बाजूला जातो लई गचेर लोक माणसं तुम्ही गचेर तुमच्या या उपोषणाच्या काळामध्ये मागण्याशिवाय पॉलिटिकल स्टेटमेंट अधिक होते तुमच्यावर म्हणजे आत्ता तुम्ही राजकारणात जाणार ही सगळी राजकीय बोली आहे असं आता सर्व पक्षाच्या स्तरावर ती चर्चा होते आहे मी बोललो का तुम्ही पहिल्याच दिवशी असं म्हणाले होते की समजा जर हे जर झालं नाही तर तेरा ऑगस्ट पासून सर्व पक्ष सर, जे जे सर्व जाती धर्मातले लोक आहेत जी इच्छुक आहेत ते यावेत काय करू दहा महिने झालं मी महासमाज एवढंच म्हणतो आम्ही आमचं आम्हाला आरक्षण द्या आम्हाला राजकारणात नाही जायचं म्हणतो का येत आहेत का नाहीत मेड्या जीवन सहा कोटी मराठा बी साक्षदार आहे का नाही दहा दिवसापासून आम्ही सारखं आहे दहा महिन्यापासून आता एकोणशे सावस्तला अकरा महिने होते बरोबर आम्ही सारखं तीच म्हणतो आम्हाला आमचं आरक्षण द्या आम्हाला राजकारण करायचं नाही मग तुम्ही नाही दिल्यावर मी काय करू किंवा मग समाज काय करी राजकारणाकडून द्यायचं काय खरी, खरी। तुम्ही देत नाहीत म्हणल्यावर आम्हाला सरकार बनावं लागन मग आता आम्हाला न्याय घ्यायचं म्हणल्यावर तुम्ही देत नाही म्हणल्यावर तुम्हाला पाडावं लागन आणि आम्हाला आमच्या गोरगरीब सगळ्या जती लोकांना तिथं दासा लगन ना काय चुक आहे काय चुके एक माणूस किंवा एक मनोज जरांगे अकरा महिन्यापासून सारखं म्हणतोय की आमचं आम्हाला आरक्षण द्या आम्हाला राजकारणात नाही जायचं मला नाही जायचं माझ्या समाजाला नाही जायचं इतक्या प्रामाणिकपणापासून इतकी इमानदारीनं सांगतोय मी अकरा महिन्यापासून की आम्हाला नाही जायचं तुम्ही जर देणार नसलात तुम्ही मायात मराठीवर जर अन्याय करणार असला तर मग आम्हाला जावंच लागणार आहे ना राजकारणाकडे सत्य जावं लागणार का नाही दिल्यावर काय चूक करतो नाही समाजाला ते मान्य आहे देणार नसले तर आपलं सत्य चला पाडाय आहे हे समजायचं म्हणणं आहे जे समाजाचं म्हणणं आहे ते मी करतो काल अमित शहा इथं आले होते ते शरद पवारांकडे बोट दाखवून त्यांनी सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर आत्ता जो प्रश्न विचारतो हो। तुमची अपेक्षा काय होती काय बोलायला हवं होतं त्यांनी काय करायला हवं होतं नाही नाही ते काय त्यांनी काय लक्ष घालायला हवं काय ते कावर लक्ष ते मोठे लोक आहेत त्यांना लक्ष घाला कुठं टाईम आहे गरीबा जेव्हा आता टांगे पलटे होते तेव्हा त्यांना कळणार मोठ्या लोकाला गरीब लोकाची गरज नाही राहील त्यांना फक्त सत्ता स्थापन करू तर गरीबाची गरज सत्ता स्थापन केली एकदा ते गरीबाच्या ढोंगाडावर लात मारली जाईल झाले आता मोठ्याले मोठाले कावळे वळखे झाले त्यांच्या त्यांना धरून येते आता गरीबाला नाही धरून द्या ते नाही सोडू शकतो त्याने सोडू शकत तिथे शिर्डी लागली मोदी साहेबला सांगितलं जाणं तुम्ही लक्ष घाला आणखीन ती शब्द नाही त्यांचा बृह शब्द त्याचा हे लोका, ते काय ते लोक लोकांचे मूर्ती पाडणारे लोक आहेत ते ते फक्त चेहरा माणसाच आहे त्यांना आतून कप्टन भरलेले लोक आहेत काय खरं नाही त्यांचं गजरीबाल कावात मोठं नाही करू शकत पणच्याच ते त्यांना मोठ्या जाती संपायच्या देशातलं म्हणजे महाराष्ट्रात मराठ मोठी जाती ती संपवायची पटेले गुजरातमध्ये मोठ्या जाती संपायच्या यादव रजपूत गुर्जर जाट मोठाले जाती संपवायच्या मुसलमान दलित मोठ्या जाती देशातल्या सगळ्या संपवायच्या त्यांना त्यांचे तर लोक आहेत त्यांचं पणच आहे मोठ्या जाती संपवायच्या छोट्या जाती राजकारण करे आणि त्यांना माहीत नाही मोठ्या जाती एकत्र आल्यावर काय होईल उभा कार्यक्रम लागेल आता अशा स्थितीमध्ये आज ओबीसी आरक्षण बचाव जनजागरण यात्रा सुरू होते आणि तु तेही तुमच्या अत्यंत जवळ चांगलं आहे त्याला काय जवळ झालं काय असतं भजबला काय माहिती तेवढं ही थली द करणे भांडणं लावून देणे आणि मारा मारा लावून देणे यांना काय नाही यांना करणार बी नाही का लोक काय बोलते जनता काय बोलते यांना नाही करणार कारण माणूस एकदा झडा झाला ना जेडाच होत असतो सगन भुजबळ चालू संघर्ष कोणाची सगन भुजबळ शिव उपोषण होऊ शकत नाही त्यांचं सगन भुजबळ शिव त्यांचा पान घालू शकत नाही ओबीसी समाजातील लोक त्यांचं आरक्षण वाचवण्यासाठी संघर्ष करतायत काय रोल आहे त्यांच्या त्यांचं त्यांचं आरक्षण लोकांचा आरक्षण लोकांचा टाकायला देवाला तर लागतो का धनगराच्या मंदिराच्या आरक्षणाला टाका एकोणीस टक्के आरक्षणाचा विषयाम तुमचा काय समज त्याचा तुम्ही फुकट भांडणं कधी घ्यायला लागले आणि पळायला लागले कोणकडे अहणार्थ आम्ही बोलणार म्हणून वेगवेळेस काढायला लागली भीती फिते भीती फिती आहेत जाऊ आता काय आम्ही गुंतलेलो आहेत आरक्षणात म्हणून तुम्ही थंडीत पकडायलात तुमचा काही संबंध नसून आम्ही मोकळे होणारच आहेत ना एक ठिकाणी एक ना एक दिवस होणारच येत ना होणारच आहेत आम्ही बघू काही जण आंदोलनाला सामाजिक आंदोलन तर काही जण पॉलिटिकल आंदोलन असं म्हणत आहेत कोणाला ते आता सध्या आज ओबीसी जे होतं पण त्याच्यात नेमकं तुम्हाला काय वाटतं की ते पॉलिटिकल आहे का खरंच सोशियल आहे मला एवढंच म्हणायचं काम तुम तुमच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही तुम्ही विनाकारण भांडणिकायचं नाही विनाकारण तुमचे आमचे समान खरंच करायची काही गरज नाही आणि आम्ही असं म्हणलं होतं की गैरहार्थ काढायचं नाही काम आधी भीत येत म्हणून बोलावत असले बी ते काम आहेत त्याला कुंगट अर्थ म्हणायचं त्याला काढायचं नाही असं एक आदर करते सन्मान करते त्याचा अर्थ असा काढायचा आम्ही त्यांना बोलत नाही त्याचा अर्थ आम्ही त्यांच्या समाजाचा आदर करत असतो त्यांच्या विज्ञाचा आदर करत असतो म्हणून बोलत नाही त्याचा अर्थ काय काढायचं तुम्ही काय काही डरे आणि ते आम्हाला भेट काय अर्थ काय मोकळे होतो ना आम्ही तुम्ही जसे मोकळे तसे माझं म्हणणं आहे की त्या छगन भुजबळात दंगली करायचं आणि तो करणार शंभर टक्के ज्यांच्या धक्का लागत नाही ते रे आल्या काढते गंधर्बांधाला सामान्यांना कळतं आहे की हे काय ते सुपारी घातल्यासारखं हे छगन भुजबळ हे करतोय मी छगन भुजबळ दंगली घडीणारे छगन भुजबळ एवढा शाना नाही शंभर टक्के मी सांगतो छगन भुजबळ दंगली घडीणारे म्हणजे घडीणारे तो आमच्या इकडे उपसणार छगन भुजबळ आमच्या इकडं तर रॅल्या काढायला लावतं आमच्याकडं सहा आणि मी जर येऊल्या सुरू केलं तर तुला किती मजा लागत इकडं तुला दुसऱ्याच्या गावाने दुसऱ्याच्या तिकडे जाळ फेकायला गोड लागतं आणि तिकडं येशीत बसतो मी येऊल्याचं उपोषण सुरू केलं मग तिकडं तो आहे नाशिकच्या तिकडं मग कसं होईल मग कसं आम्हाला माझी खिंदीत गाठी आम्हाला महाराष्ट्रात अधिकार आहे ना करायचा मी करतो बरं सुरू येवल्याकडं तिकडं त्या नाशिकला मग कसा महाराष्ट्रातले सगळं मराठ्यांचा तिकडे येतोय मग किती वाईट वाटन तुला इकडं आमच्या तिकडे चेतून द्यायला लागला आमच्या इकडं आमच्या आमच्यात वादं लावून द्यायला लागला इकडं गर्दी करायला लागला तिकडं गर्दी सुरू झाल्या म्हणजे तशी, तशी शक्यता आहे का शक्यता नाही मग ॲडव्होकेटच येते आता तू इकडं गाडी लावून द्यायला लागला ना आमच्याकडं आमच्या आमच्यात मारा मारा लावायला काय एकदा झालं दोनदा झालं ठीक आहे तीनदा तीनदा राहिली असती का तीनदा तीनदा राहिली असती का तिनदा तिंदा उपोषण आमच्या पुढंच असतं म्हणजे आमच्याच इकडं मारामार्या लावून द्यायच्या आणि तो माझ्या बघायची कारण तो या लोकाला काही त्रास नाही तो या जातीच्या लोकाला त्रास नाही तुला त्रास नाही तो जिल्हा मोकळा hmm. काय जी लॉस होईल तो ओबीसीचा मराठ्यांचा होईल धनगराचा आणि मराठ्यांचा होईल काय व्हायचं तर आमच्या जिल्ह्यातच राजकीय फटका बसेल तुला काही नीट नाही ना तू मोकळा राजकारणासाठी मोकळा तू तो ह्या जातीला ताण नाही तो मोकळा आणि आम्ही तिकडं सुरू केलं तुम्ही आता असं म्हणाले की डोक्यात आहे हे जाऊन बसू काय गरज आहे मी कुठं करू शकतो मी कुठं करू शकतो मी येवल्यात करू शकतो नाशिकला करू शकतो हे उपोषण कंटिन्यू पण करू काय नाही सातारा फाट्या होऊ शकत तिकडं सातपूर मध्ये होऊ शकतं तिकडे होऊ शकतं तिकडेच येऊ शकतं ना मुंबई नाक्याकडे होऊ शकतं का नाही होऊ शकत हे आंदोलन इथून तिथेही करू शकत कंटिन्यू करू शकत तू जर तू जर इतके आमच्या मराठ्यांच्या मुद्दाम माना कापायला निघाला तू जर जाणून बुजून आमच्या पुढे आंदोलना बसायला लागला तू आमच्या आमच्या मारा मारामाऱ्या दंगली मुडक्या कापायला लावणार तू आता तो रॅल्या काढायला लागला आमच्या इकडं पन्नास बारे आमच्या तिकडे काय तुमच्या रॅलेचं ना उपोषणच म्हणजे छगन भुजबळच्या डोक्यात असे तिकडे तिकडे तुटून देईस आपला नाशिक जिल्हा आपला फ्रेश आपल्याला काही ताण निवडून यायला नाही जातीवादाला काही ताण नाही जातीवाद झाला तर त्या था जालना जिल्ह्यातच मारामाऱ्या झालं तरी धनगराच्या मराठ्याच्याच होत्या जालना जिल्ह्यातल्या आपण शेप ते नाही का जुनी मने गावजिळ्या हनुमान भायर तसं येऊ लांब तुटक बसलाय तिकडे ना तो तू तो तिकडं आता मग तुला कळत आपण जे करून घेतलं तिथं मराठ्याच्या धनगराचा वाद लावून दिला आता मात्र लय खोटा होतला गाड्यानु आता तर आपल्या दारात हे दारात म्हणजे त्याच्या मतदारसंघात आता त्रास व्हायला लागला रे बाप मग त्यांना किती होत असंतावा आता जात ये आहे मी तिकडं आल्यावर तुला कळन वरदळ कशी असते महाराष्ट्रातला सगळा मार्ट तिथे येणार मग बसव तू ओबी मा यापुढं तिथं तो ओबी ओबीसीचं आंदोलन आहे ना मग यापुढं बसू तिथं तू लय शान नाही ना तुला वाटतं मीच लय शान आहे तो या शान आहे मी मग तिकडं परवानग्या काढा लावलं जातो हां येवल्यात आणि नाशिकमध्ये जाहीर सांगतो तर मी मी बी तिकडे येतो आता उप मग कळन तुला किती बेकार असतं पण आंदोलनाच्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचं वातावरण भयभीत होईल हे अक्कल नाही त्याला त्याला अक्कल नाही शेणखात कधी कशाला पांढरा झाला म्हणतो हां पांढरा कशाला झाला म्हणतो तो त्याला अक्कल नाही आंदोलन उपोषण येतं दोनदा तीनदा आमच्या इथं पुढं बशी हां बार बार आम आमच्या गावाने रॅल्या काढायला लावतो म्हणजे दंगल करायसाठी ना आम्ही म्हणतो शांत राहा काही बोलायचं नाही मग तुम्ही वरचे रेना रॅल्या घेऊन तुम्ही कोणाला तरी धक्का लावणार तुम्हीच गाडी आमच्या लोकांच्या अंगावर घालणार तुम्ही घाण घाण घोषणा त्यांना तुम्हीच गाड्या फोडणार मारा मार्या करणार आणि मारा घालणार तू सेवन बिजवर बरोबर ना त्यापेक्षा तुला काय करायचं ना इतक्या लांब तुला ताण होत असेल तर मी तिकडे येत मी तिकडे येत तुला काय दंगली करायचं प्रसाद लाडांवर काल तुम्ही टीका केली त्या मुलीच्या याच्यावरून त्यावेळेस प्रसाद लाड काल म्हटले की अशा मुली जर असतील तर त्यांनी माझ्या ऑफिसला यावं मी त्यांना सगळी मदत कर लोक पाठायला आमची सरकार जळलं का सरकारला सांग ना हे जी आर कार्ड म्हणून निर्णय काढ तू ऑफिसला कशाला पाठायचं बजे खायला तुला पैशावाला झाला का तो ऑफिसला कशाला पाठायचं तुझले सरकारची कडी घेत होता ना बाबा लाड भाऊ तुम्ही लय सरकारची कडी घेत होते ना तर सरकारला म्हणा ते निर्णय कर बी डब्ल्यू एस बी ओबीसी कुणबी हे ऑप्शन खुले कर कसं निर्णय काढायला सांग पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय झालं तुमच्या कार्यालयाला बोलता ओळखी करून घ्यायचं काय लोकांची काय करायची सरकारच्या बाजूने बोलता फडणवीसला सांगावं निर्णय कर किती सोपे ऑफिसला कशाला बोलायचे फोडाफोड्या करायचं काय की आमच्या भगिनी आहेत काल मुलगी रडली तिच्याबद्दल आमच्या भगिनी आहेत आणि मनोज रंगे आमच्या चांगलं आहे आमच्याच घरी कर भाऊ ये नीट बोलावस नीट बोला पाठी दुसरीच घमिला घ्यायचं नुकती वाढायची कुंकडे बी लागले आमच्या आग व्हायला शरीराचे तुम्हाला काय होत तिथं झोपून फुकटचे फुकट मराठी जेव्हा आमदार काय कामायचे सगळं मोडून टाकला सगळा क्रांती मोर्चा ठोक मोर्चा आता आमचं आंदोलन मोडायचं बोट बोलून फक्त काड्या करू नका हा तुम्हाला वाटत असं आता भाऊ म्हणलो बहीण म्हणलो म्हणजे याचा अर्थ आता आम आमच्या याच्यातून जाईन तुम्ही किती कुठे चालीची ते मला चांगलं माहिती आहे फक्त आतून आहे भेन राबू नका काड्या करू नका ट्रॅप रचू नका हां एक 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 उतरू नका आमच्या विरोधात पत्रकार परिषदा घ्यायला परत म्हणताना आम्ही नाही घ्यायला लावल्या तुम्ही मागे त्याचा अर्थ तसा होणार हां याच्यानंतर जर मराठ्याच्या कोणी पत्रकार परिषदा अभ्यासकांनी समन्वयकांनी मायाजवळच्या फोडून तुम्ही घ्यायला लावले का आम्ही समजणार तुम्हीच घ्यायला लावले हां गोड बोलून काटा काढायचं का म्हणा चला धन्यवाद

मान करा सगळ्यांची